Rohit Pawar म्हणताय भाजपाने घरं फोडली, याच्यावर तुमचं काय मत?
कार्यक्रम.
बघा, असं आहे की जैसा बोते है वैसे पाते है. आणि मला असं वाटतं की घरं फोडणं किंवा काय हा विषयच नाही आहे. ज्यांना ज्यांना वाटलं यावं, भारतीय जनता पार्टी हा कुठल्या राज्याचा मर्यादित पक्ष नाही आहे, नॅशनल पार्टी आहे. नॅशनल पार्टी एवढंच नाही, जगातली सगळ्यात मोठी पार्टी आहे. त्यामुळे पार्टीमध्ये काम करणाऱ्यांचं स्वागतच केलं जातं. जे आलेले आहेत ते त्यांच्या मर्जीने आलेले आहेत, डेव्हलपमेंटसाठी आलेले आहेत, विकासाला साथ देण्यासाठी आलेले आहेत. आणि मला असं वाटतं की रोहित पवारांनी भाजपकडे लक्ष देण्यापेक्षा स्वतःच्या घरात काय चाललंय याच्याकडे पाहण्याची जास्त गरज आहे असं मला वाटतंय.
अ, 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 अजित पवार यांची पुतण्या मराठा अ, अ, काय नाव?
युगेंद्र पवार.
युगेंद्र युगेंद्र
युगेंद्र पवार.
युगेंद्र पवार.
पवार हे sharad pawar ला पाठिंबा देत आहे, कसं पाहता?
नाही, त्यांच्या घरातलं आहे, कोणी कुणाला पाठिंबा द्यावा, कुणी कुणापासून लांब जावं, हे ते त्यांचं त्यांचं ठरवतात. मोठी फॅमिली आहे पवार फॅमिली, खूप लोक आहेत, त्यामुळे कोण कुठं जाते आणि कोण कुठं नाही तो त्यांचा प्रश्न आहे.
दुसरं,
अ, मराठा आरक्षणाचं पुन्हा एकदा जरांगे म्हणताय की उपोषण.
मला असं वाटतंय की कालचा जो निर्णय झालाय तो ऐतिहासिक निर्णय झालाय. त्याच्यावरती आमचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी, त्याचबरोबरीने राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी यांनी अतिशय सविस्तर अशी प्रतिक्रिया दिलेली आहे. काय केलंय, कशा पद्धतीने केलंय, आरक्षण टिकणारं कसं आहे, या सगळ्या गोष्टींवरती आमच्या नेत्यांनी विस्तृत अशी माहिती काल दिलेली आहे. त्यामुळे फार आज काही बोलणं काही बरोबर नाही.
बारामती लोकसभा अ, अजित पवार गट जिंकेल असं वाटतं.
का नाही जिंकणार? का नाही जिंकणार? नक्की जिंकतील, आम्हाला तर विश्वास आहे. निश्चितपणे येणाऱ्या दिवसामध्ये त्या ठिकाणी राष्ट्रवादीचा जो उमेदवार आहे तो त्या ठिकाणी निवडून येईल.
पण Rohit Pawar म्हणतात सुनेत्रा महाजन नाही तर अजित पवार विरुद्ध सुप्रिया सुळे लढत होणार आहे.
नाही, मला माहीत नाही, कारण तो काय माझा रोलही नाही आहे आणि तो राष्ट्रवादी पक्षाचा प्रश्न आहे की तिथून कोणाला उभं करावं.
तर सीट भाजपची आहे, भाजपाने सांगितलं तुम्ही लढत लढणार का?
नाही, ते पण माझं अखत्यारीत येत नाही. ते देवेंद्रजी ठरवणार, आमचे बावनकुळेजी ठरवणार, पक्षाचे अध्यक्ष, पक्षाचे नेते ठरवतात. आमच्यासारखे कार्यकर्ते बघा, मी आज नगरमध्ये आली आहे, आमच्याकडे फार मोठा कार्यक्रम आहे आज नगर शहरामध्ये, उद्या ग्रामीणला आहे, परवा ग्रामीणला आहे. त्यामुळे आमचं काम आहे घराघरामध्ये जाणं, भाजप पोचवणं, कुणाला तिकीट देणार, कुणाला देणार, कोण कुठून लढणार, आम्हाला काही घेणं देणं नाही आहे. आम्ही एक गळ्यात गमचे घालायचे, जय भाजपा तय भाजपा करत घराघरामध्ये फिरायचं, मोदीजी भाजपचा प्रचार करायचा, हे आमचं काम आहे.
पण.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.